हे म म्हणायचं काय गरजच नाही ना, ना? आणि काल एक आणखीन एक गोष्ट चालली की जरंगे फाटला तर फेल झाला फेल झाला अरे आम्ही मैदानातच नाहीत आणि तुम्ही आम्हाला फेल म्हणता मी फेल झाला काय जरंगे फॅक्टर फेल झाला अरे आम्ही मैदानातच नाहीत ना ना आम्हाला सोयर सुतकच नाही कोणी निवडून आला काय आणि कोण पडला काय आम्हाला सुतकच पडत नाही त्याचं काही घेणच नाही मैदानात नाहीत ना, था ना, था ना कधी म्हणावं कधी श्रेय घ्यावा स्वत मोठमोठाले कार्यक्रम घ्यावा आणि मग आमच्या मुळा आला ते तुमच्या आला जेवढे आलेत ना पुरेच हे सगळ्याचे सगळा फॅक्टर मराठ्यांचा आहे आलेले पुरे आहे तेवढे बी मन बर म्हणा एखाद्या आमदाराला तुम्ही उडून आले ना मराठ्या जेव्हा मन म्हणा हे सगळं हे तुम्हाला मजारंगे फॅक्टर मराठा फॅक्टर कळायला करा, करा, करा तुमचे पुरे हयात जाईल तरी तुम्हाला कळणार नाही हा तुम्ही नाही लागत मराठाच मैदानात नाही आणि उगच काहीतरी बसते ते बांडुगळ छोट्या छोट्या याच्यावर आणि उग गप्पा ठोकी तिथून कामा धामाच्या जरंगे पाटील फॅक्टर फेल झाला अरे मैदानातच नाही आम्ही फॅक्टरी फेल झाला अरे म्हणा याडपाटा तुला काही कळत आहे का मी सांत्वन भेटेल होतो तुला सुख दुःख कळतं का काही जाता जाता तिकडच्या मार्गावर चला म्हणले दर्शन घेऊन आणि तिकडून गेलो तुला काही कळत आहे का काही मी कचाक का सभा घेतल्या असते ना मग मी चार तारखेला म्हणजे पाठ तीन तारखेला शब्द दिला होता की मी राज्यात कुठं जाणार मी राज्यात कुठे गेलो का नाही गेलो ठीक आहे तुम्हाला आता होऊन गेलो गोड बोलून मराठीची मतं ठीक आहे उद्या आमचं आहे मग उद्या पुन्हा होणार आहे त्या टायमाला उद्या आमचं आहे मग हे देण्यात राहू द्या आणि आता आलंय ना सरकार उग मराठ्यांच्या ताकदीवरती आलेलं आहे ते सुद्धा आलेलं आम्ही असं कोणाच्या जत्रात जाऊन त्या नळ्यासारखा नाही करत लोकांच्या जा गर्दीत जायचं आणि हे मोपल्याच का का हे काही काही येत आमचा फॅक्टरी आमका आहे तमका फॅक्टर टाकी देत आणि ह्या आमच्या फॅक्टरी मुळेच सरकार आलं हे झालं यांना दुसऱ्याचे पाळणे लोटायचं पाहिल्या बस हे जे पळले लोटी ते कामा धामाचे फॅक्टरी तो ज्याच बोलला तिथं तिथं एक नाही आलं थजे आला तो एक बी नाही आलं तिथं लोकांचे निवडून आले येत आणि मग ते टाकायचं ते चार पट्टो फोटो टाकायचे आणि त्याच्या खल्ली अमका अमका पॅटर्न तमका दमका पॅटर्न तो हकडून घ्यालता मग आम्ही मैदानात पाहिजे होतो मग राहिला कचका तुमच्या पॅटर्नचा बी आम्हाला मराठ्याला काही सोयर सुतक नाही सरळ सरळ सांगतो हे यांच्यासारखे आम्हाला दुसऱ्याचे पाळणे लोटाची सवय नाही यांना पाळणे लोटाची सवय बळच हे आमच्या झालं नाही आमच्या झालं आम्ही तसं कधी म्हणत नाही तर आम्हाला मराठ्याला काय सोयरसुतक सुतक नाही कोणाचं कोणी आला काम पाळला काय आम्ही उभा आहेत पुन्हा पुन्हा मराठी उभा आहेत ताकते स्वतःच्या लेकरासाठी आरक्षणात लढायला आम्हाला काही शिकवायची गरज नाही सरकारलाही सांगतो तुम्ही निवडून यावं न यावं याची शहाल देणं घेणं आता सरकार तुमचं आहे ना मराठा आरक्षण लवकर द्यायचं बेमानी करायची नाही अजिबात मराठ्यांशी बेमानी जर केले ना मराठ्याशी तर तुम्हाला इतकं भोगावं लागेल कारण मराठ्याला कोणचंच सरकार खेटू शकत नाही कोणचंच एवढा दम आहे आमच्या मराठ्यात तुम्ही ते आम्हाला सांगू नका इतके कोणाचे आले तितके कोणाचे आले मी आणि माझा मराठा समाज मैदानातच नव्हतो हा मी आणि माझा मराठा समाज मैदानातच नव्हता अजिबात त्यामुळे काय कोणाचं आम्ही मैदानात नाही मग बोलत होय समजा नाही का ते एखाद्या रडका असतं बघा गावात ते हमेशा माणसं घरी नसलं की आरडत तसं आम्ही मैदानातच नाही काय आरडवतो आम्ही पाहिजे होतो ना मग मग तो तो येतो हे बघितलं असतं आम्ही बी आम्ही नाही तर काय वळवळ करतो कशाला छाती बिडितो उगत कशाला मोठे बंदा घेतो तो लोकांना तो अवकाश सगळ्याला माहितीये काय ती त्यामुळे आपण आपल्या अवकाळीत राहिलं पाहिजे आणि सरकारला जाहीरपणानं सांगतो तुम्ही मराठा आरक्षण तातडीनं द्यायचं नसता मराठी पुन्हा हाताळावर बसणार आहे सरकारन फार करणार असे किती काही आते आणि मराठी गुड घे टेकडून कुलीत रोज आमच्याशी बेमानी करायची नाही सामूहिक आमरण उपोषण बसणार आहे तुमचं सरकार स्थापन केलं की के आम्ही बैठक घेऊन लगेच तारीख डिक्लेअर करणार आमच्या सुद्धा सामूहिक उपोषणाची आमच्यापासून आम्ही आमच्या लेकरांपासून त्यांच्या भविष्यापासून कधीच लांब जाऊ शकत नाही कोणाचं सरकार येऊ दे आम्हाला काय देणं घेणं नाही आ, सरकार आले त्याबद्दल त्यांना शुभेच्छा मोठ्या मनाने त्यांचं अभिनंदन सुद्धा केलं पाहिजे आणि ते, ते ती संस्कार आमच्या आहेत त्यांचं मनापासून अभिनंदन पण मराठा आरक्षणात खोडा घालायचा नाही अजिबात नसता मराठी तुम्हाला ताळ्यावर आणल्याशिवाय गुडघ्यावर टेकविणार तुम्हाला आपण याच कारणामुळे मैदानात उतरलं नव्हतं की इतर जात, एका जातीवरती आपण निवडणूक लढू शकत नव्हतो काय असतं एका जातीवरती मी आज सांगत नाही हे आमचं समीकरण जुळायच्या आधी तीन महिन्यापासून सांगतो त्याच्या आधीपासून तीन महिन्यापासून सांगतोय मी की एका जातीवरती शक्य नाही आमचं समीकरण जुळलं नाही आम्ही बाजूवर राहिलो संपल्याविषयी आणि कोणी आलं तर मी त्यावेळेसपासून सांगतो ना कोणाची सत्ता आली तरी मला आणि माझ्या समाजाला संघर्ष करावाच लागणार आहे आम्हाला लढावंच लागणार आहे आणि मग काय अवघच पळायचं आहे त्यापेक्षा आम्ही आमची तयारी सुरू केलेली मराठ्यांनी ते बघा कोणी काय काय म्हत आहेत त्याला मस्ती त्याची गरज नाही हा हुरुळून जायचं नाही अजिबात नाही मराठ्यांना छेडायचं काम नाही करायचं आम्ही आमचं लोकशाही लढणार आहेत तुम्ही सरकार आहेत पालकत्व तुमच्याकडे महाराष्ट्रातल्या जनतेचं असणाऱ्या लोकशाही मार्गाने केलेल्या मागण्यांचं पूर्ण मागण्या करणं जबाबदारी तुमची कुठं सत्येत आले मग गुंडगिरी करणार आणि दादागिरीशाही करणार मराठ्यांना पुढं टिकणार नाही त्या असल्या भाषा तर आम्हाला शिकायच्यात नाही दादागिरीच्या गुंडगिरीच्या दहशतीच्या त्या शिकवायच्या नाही बेमानी मराठ्यांशी करायची नाही सरकारने मराठ्यांना आरक्षण द्यायचं नसता भोग भोगाव्या लागणार आम्ही सुट्टी देत नसतो कुणी आला तरी आणि देणार बी नाही आम्ही तुमचा प्रश्न होता आम्ही एका जातीवरती निवडणूक लढणं शक्य नाही ती विजयी होणं अवघड असतं त्यामुळं माझा समाज संकटात मला सोडायचा नव्हता म्हणून मी जे लोकसभेत सांगितलं तेच विधानसभेला प्रामाणिक सांगितलं होतं मालक तुम्ही येत योग्य माणूस निवडा हे मराठ्यांना सांगितलं होतं चांगले लोक निवडा तुम्ही मालक येत तुमच्या मताचे तुम्ही मतदान करा जे तुम्हाला सहकार्य करल जे तुमच्या आडी येईल तुमच्या मागण्यांबाबत येईल मराठा बंधन मुक्त केला होता मी कोणाच्या दावणीला मराठा बांधला नव्हता या समाजाचा मी मुलगा आहे तर मुलगा म्हणून माझी प्रामाणिक भूमिका मी पार पाडलेली प्रामाणिक भूमिका माझा समाज मी कोणाच्याही दावणीला बांधला नाही मोकळा सोडला मराठ्यांशिवाय या राज्यात कोणाची सत्ता येऊ शकत नाही कोणाचीच आणि मला वाटलं काल देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितलं की मराठा समाज सुद्धा भाजप सोबत आ, होता म्हणजे मराठा समाज शिवाय या राज्यात सत्ता कोणी स्थापन करू शकत नाही फक्त आता मराठ्यांनी दिलंय तर मराठ्यांना सुद्धा द्यायचं असं वाटत असेल आमच्या आतात आलं नामकं झालं तम झालं इथं मराठा सरकार आहे मराठ्यांशिवाय राज्यात पान आलत नसतं कोणाचं हा मराठ्यांच्या मनगटाला मनगट लावायचं काम करायचं नाही इथं फेल फेल काय हे नाही फॅक्टर फेल नाही का फॅक्टरच बाहेर नाही फेल काय करतो फॅक्टर बाहेर आला असतात इतकं दुकान फोल असतो तुमचं काय सांगतात इथं मराठ्यांचं नादी लागणं सोपं आहे काय तर नीट फेकले असते कुठं कोणाचं आम्हाला आंदोलन करायला लागणार कोणाचं सरकार आलं ते ह्यामुळे आम्ही आमच्या भूमिकेवर काम होतं जायचंच नाही कुठं नाही गेलो आम्ही वाटतय का की ज्या सत्तेविरोधात तुमचं आंदोलन होत त्या सत्तेला लोकांनी अॅक्सेप्ट केलं त्यांना स्वीकारले म्हणजे ही लोक तुमच्या आंदोलनापासून डायव्हर्ट झालीत का ज्या फडणवीसांच्या विरोधात किंवा ज्या मुख्यमंत्र्यांच्या विरोधात सत्तेविरोधात तुम्ही आक्रोश केला की यांनी आम्हाला चौदा महिने जुळवत ठेवलं आरक्षण दिलं नाही आणि तीच मंडळी आज त्या सत्तेबरोबर आहे मराठा समाजानच मतदान केलं असं आपण म्हणतोय ना हे बघा मी त्यावेळेसही सांगितलं आता पण तेच सांगतोय पुन्हा पुन्हा मराठा एकही विभागात विभागणी युबाग मराठ्यांची होऊ शकत नाही कोणाचीच मीच मराठा बंधनमुक्त केलं ज्या समाजाला आपण मायबाप मानतो त्याला बांधून का ठेवायचं कोणाच्या दावणीला मीच मुक्त केलाय मीच मराठा समाज आजाद करून सोडलाय मराठा राजकारण्याच्या दहशतीपासून पासून मुक्त केला महाराष्ट्रातला मराठा समाज एक केलाय मग ज्या समाजाला इतकं करू शकलोय आरक्षण सुद्धा देऊ शकलोय राजकीय नेत्यांची करू दहशतोय <च्चाँगा> मराठा ताकदीने एकजूट झालाय मग त्याला मी बांधून कसं ठेवल बंधनमुक्त केलं मराठ्यांना जे योग्य वाटलं ते मराठ्यांनी केलं त्यामुळे आम्हाला काय कोणी निवडून आला काय आणि कोणी पळला काय आणि कोणा सरकार आलं काय आम्हाला काही सुतकच नाही आम्हाला काय देणे घेणं का नाही त्यांचं कोणी आलं तरी आम्हीच बोललो ना कोणी पण येऊ दे आम्हाला लढवाच लागणार आहे त्यामुळे आम्ही मैदानातच नाही मराठा समाज नाही आ, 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 मी पण नाही आणि मैदानात नसले माणसाला सलमान तोय हे फॅक्टर फेल झाला ते फॅक्टर काय विश्लेषण करता काय बुद्धिजीवी तुम्ही काय डोके बसता तिथं नुसत्या चहा पे त्यास गप्पा ठोकेता येशीत अरे मैदानात जर असतो ना दुराळ वाजून टाकेल असता सगळ्यांचा मराठ्यांनी आपण आम्ही एका जातीवर जाऊ शकत नव्हतो कसं वाटवलं करायचं गोरगरीबाचं मी कमून संकट उभा करायचं गोरगरीब मराठ्या पुढं या मना मराठ्याच्या अंगावर कोणी पण बघा कशी ताकद दाखवते ते पुन्हा त्यांच्यातले रक्त कमी नाही शक्ती कमी नाही बळ बी कमी नाही त्यांच्या मनगटात आणखीन बी आहे आणि मैदानातच नाहीत आणि बळच काय म्हणता मैदानात नसणाऱ्या माणसाला काय मर्दानगी सिद्ध करायला लागले तिथं बसून विश्लेषण करून तुम्ही काय मर्दानगी सिद्ध करायला लागले काय ज्ञान पाजाळायला लागले तुमचं मैदानात नसणाऱ्या माणसाला मानताय तुम्ही जरा की फॅक्टर फेल झाला मैदानात नसणाऱ्या काय मर्दानगी काय विश्लेषण काय अभ्यास करायचा तुम्ही होंडे सगळे तुम्हाला काय कळतो अभ्यास तुम्हाला जरांगे फॅक्टर आणि मराठा फॅक्टर कळायला एक महिना भर थांबा तुम्हाला कळत हा मराठ्यांची ताकद काय किती फॅक्टर डेंजर आहे तुम्ही येऊ का आपलं गर्दीत घुसतात त्यांच्या आणि म्हणतात झीएस साबा आमची हिरियाली आमची गर्दीत घुसतात त्यांच्या म्हणजे पाळण्या लागली लोकांच्या लेकराची काय तुम्ही आणि मर्दाच्या टाकी ते चार पाट त्याच्यावरून खाली लिहित आमका फॅक्टर फॅक्टर तुमचं एक नाही आणता लोकांच्या फॅक्टरला सांगितलं आमचा फॅक्टर जिथं जिथं जावा ना सभा घ्यावा तिथं तिथं पाडाव त्याला म्हणते फॅक्टर प्रचार करायची एकाचा सभा घ्यायची एकाची पडतिस निवून येत चौथर काय चव आली चौथा ना चव तुम्हाला काय त्याच्यातच मर्दान घ्यायत बिट्या तुम्हाला आणि काय हे अरे माणसाने कसं काम करावं हा सभा घेतल्या ना ज्याला पडायला तो माणूस निवडून आला पाहिजे सभा घेतल्या एखाद्या निवडून आलो तिसरंच आणि आमचा फॅक्टर बुंगळे सगळ्या दुन्याचे यार तुम्ही काय असं मर्दासारखं का काम करावं माणसाने एकदा सभा घेतली की तेव्हा पडला पाहिजे काही उग यायला जे नाही तेच ऐकायला मिळत आहे जे नाही तेच ऐकायला मिळत एक निवडून आलं दोनशे चार झालेत अ दोनशे चार मराठेचे उग हा बुल बुळ गाड्या कोणकोण नाही काही सांगत येत उगत लिहाले नसत होत करून दाखव लागत मला असं म्हणायचं की मराठा समाज भाजपकडे गेला असं वाटत नाही का तुम्हाला मी काय सांगितलं भैया मराठा समाजच मी बंधनमुक्त केलाय हा याचा अर्थ आमचा कोणत्याच उमेदवार राग नाही कोणत्याच म्हणतो ज्यावेळेस आपण आपण इतके जण जमलो तर ज्या अर्थी मी म्हणतोय की बाबा तुम्हाला जे करायचं ते करा त्या अर्थी आपण या विधानसभेला महाराष्ट्रातल्या मतदारसंघात उभा असणारा उमेदवार तो कोणत्याही पक्षाचा असो तो कसला बी असो तो कोणी पण असो अपक्ष असो काही पण असो ज्यावेळेस आपण लोक बंधनमुक्त केले ते कुठेही जाऊ शकते बंधनमुक्त बी करायचं आणि परत आखडून बी ठेवायचं हे कसं जमाल हे कसं जमत एकदा शब्द तोंडातून सुटला सुटला नाही मा मराठ्यांना माहीत शब्द मा सुटला की सुटला हा मी बदलत नाही पुन्हा समाजावरती हो मदार दिली मराठ्यांना बाप ठेवले मराठ्यांना मालक ठेवले तेच ठरवणार आणि तेच बाप ठरलेत या राज्यात मराठेच बाप ठरले हा मराठेच बाप ठरले असू द्या कोणाला बी माहित नाही मला बा मराठेच आम्हाला काय सोर्स होतक नाही कोणाचं मन भरमान एखाद्या आमदाराला मराठ्याचं मत नाही म्हणू मराठ्यांच्या मताशिवाय या राज्यात कोणी सत्तेत येऊ शकत नाही मराठा मोकळं सोडला त्याला जे करायचं ते केलं मी मुलगा म्हणून आरक्षणाचं काम करतोय ते करणार आहे माझी जबाबदारी काय आरक्षण मिळवून देणे मी मागच काय सांगितलं होतं माझ्या गोरगरीब समाजाला राजकारणापेक्षा आरक्षण पाहिजे हे मी जाहीर सांगितलं होतं माझ्या गरीबांना ते पाहिजे बघा आता पुन्हा कशी मराठी लाट ओसळती असं असतं लढणं बघा आता माझा मराठा समाज बलाढ्य सगळ्या पक्षात विखुरलेला आहे सगळ्या पक्षात त्यामुळे तो जिकडे तिकडे जेणे त्यांनी काम केलं करा म्हणल्यावर हा जर मैदानात आम्ही असतो ना मराठ्यांनी एक शिक्का एक्क्याऐंशी टक्के मराठ्यांनी काम केलं असतं एक शिक्का पक्ष फक्ष सगळं सोडून दिलं असत पण आता आम्हीच सांगितलं तुम्हाला जे करायचं ते करा त्यांच्या हिशोबाने त्यांनी केलं जे करायचं आता आंदोलन पुकारू द्या सगळे मराठी तुम्हाला एका बाजून दिसतील बाजून स्वतःच पोरगण पोरगी मोठी झाली पाहिजे ह्याच बाजून मराठी दिसणार आता राजकारण मराठ्यांनी डोक्यातून काढलं झालं गेलं काल ते आता निवडून देणारा दिले पडणारे पडलेत मी तर दोन्हीचा अभिनंदन करतो पडणाराच बी आणि निवडून येणारच दोघाचं अभिनंदन कारण दोघाला मराठ्यांनी मतदान केलेलंच असणार आहे ना काय त्यांना काय मतदान केलेलं सांगा आणि त्यांनी मराठ्याच्या मदतीला जायचं हो ज्यांनी ज्यांनी माझ्या मराठ्यांच्या मत घेतले त्यांच्या आडी अडचणीत त्यांना सहकार्य करायला सगळ्यांनी जायचं पाडलेला असू नाही तर निवडून आलेला असू हा नाही तर तुम्ही मी पळलो आता मला काय देणं घेणं त्यांनी काय मूर्ख नव्हते म्हणून तुला मतदान केलं आणि निवडून येणार नाही म्हणायचं नाही आता मी निवडून आलो मग पाच वर्ष काही गुतात नाही त्याने काय पागल आहेत म्हणून तुला मतदान नाही केलेलं त्याच्या मदतीला जायचं डोकत लावायचं नाही मी तर हाय मी मराठ्यावर कवा संकट उभा आहे आणि माझ्यावरच संकट मराठा उभा आहे ती भाग वेगळा राजकारण भाग वेगळा आंदोलन आणि जातीची अस्मिता हा भाग वेगळा आहे ज्या ज्या दिवशी माझ्या जातीवर संकट येईल ज्या ज्या दिवशी माझ्यावर संकट येईल त्या त्या दिवशी मराठा ताकदीने पेटून उठणार सरकार फरकार गुडघ्यावर टेकवणार पायाखाली तुडवणार मराठ्याच्या नादी नाही लागायचं मीच मोकळा सोडला मराठा आणि तुम्ही म्हणताय की आता मराठा तिकडे गेला आणि इकडे गेला जाणारच आता पुन्हा एका जागा येणार मी मागच सांगितले दोनशे चार आलेत का आणखीन कमी जास्त असतील मला कोणतरी सांगितलं आकडा की पहिले दोन चार बरोबर ना पहिल्यांदी एकदम कमी होती जसे की लोकसभेला बाबा चौदा पंधराच होती आई बत्तीस ला गेले आता एकदम कमी होते वाटतं काय देश दीडशे होते आता दोनशे चार झाले गर्वच आहे ना स्वाभिमानच आहे ना मराठ्याचा अरे मराठ्याच्या फॅक्टरला भेऊन तरच बा मराठ्याला तिकीट दिलेत खपाखपे आणि म्हणा ते दुसरं सांगत बुळ बुळ कोण आहे ते त्यामुळे सगळ्या दुन्याचं जरांगे फॅक्टर फेल झाला तुला काय कळत रे ह्या की नाही ना प्रचार करतो एकाचा निवडून आले तिसरंचा म्हणतो आमचा आमचा पॅटर्न काय पॅटर्न रे तो सगळे आपटी लेन मोकळा झाला आणि मना आमचा बॅटर नाही तो ज्याला ज्याचा प्रचार केला ते आणले का बघा आधी इकडं कुठं घडस तो मराठ्याकडं मराठ्याचं तू पुरे जाईल मराठ्याचा विचार करायला तुला मराठ्याचं डोकं लावता लावता पागल हुशन एका दिवशी इतका लांब लांब गोळ्या खावा लागतं तुला इत इतडीच्या टमरळ काही गप्पा ठोकित राह फॅक्टरी प्या जरा फॅक्टरच मैदानात नाही मराठा फॅक्टर मैदानात नाही येत नाही आयात जायची सगळी मराठा शोधीना शोधीनात काहीतरी शांगा ठोकी तू गं आपल्याला बुळबुळ बुळबुळ देते ते सोशल मीडियाला टाकून तर मला वाटतं ते तुम्ही जिंकता ते सोशल मीडिया एकलीस माझ्याकडे उमेदवार होता आता सांगत नव्हतं मग सांगतो होता ये तेव्हा म्हणला मला मलाच तिकीट पाहिजे आयला म्हणलं भाऊ कमून पाह फोन तेव्हा म्हणला तुम्ही फेसबुकला नाव टाका आमच्या दोन चार जणांचे आणि फेसबुकला कोणाला जास्त करा म्हणतात बरं का कोणाला जास्त करा म्हणतात त्याला तिकीट द्या म्हणलं हे कोणचं सर्वे भाऊ नवीनच फेसबुकला टाकायचा तू तो येतो आहे शंभर दोनशे रेश्यंबरदोशी त्याच्यावर आणि मग त्याच्यावर तुला तिकीट द्यायचं काय फेसबुकवर याच्यावर नसतं होत म्हणलं त्याला ग्राउंड लेवलला काम करायला लागतं भयार पाडायला लागतं भुयार कळत म्हणलं तुला आणि काही संकेत असते ते पाळावं लागतात राजकारणात ते बी तुला कळत नाहीत आणि तो म्हणतो फेसबुकवर द्या फेसबुकवर राज्यातले पोर कमेंट टाकणार म्हणून का तू निवडून येणार का ते का मतदारसंघायला टाकते ना नाही ना तसं हे फेसबुकला टाकी देत आमचा पॅटर्न महाराष्ट्रात भारी भारला सहभाग येतो एकाच्या ती पोरड ती रशीनी काय तू कोणचा पॅटर्न आहे असला आमचा पॅटर्न मुळ निवडून आले काय पॅटर्न फाटर रे आणि एवढे त्यांच्या गर्दीत जाऊन एक दोन चॅनलवर जाऊन बसतं म्हणजे काय तू काय हे झाले काय उगत शेंगा सोडीत okay. चलो धन्यवाद <laughs>